नमस्कार मंडळी, आपली ही लावण होती, ही लावण गेली आपली पूर्ण. जवळपास या चार एकरमध्ये जवळपास अडीचशे टन झाला आपल्याला ऊस. तर आता हे खोडव्याचं नियोजन चालू आहे. तर तुम्ही पाहू शकताय आम्ही काय केलं आहे, हा जो बोध आहे ह्या बोधावरचं पूर्ण पाचट सरीमध्ये घेतला आहे घेतला आहे. तुम्हाला ही सरी दाखवतो, ही सरी. तर बोधावरचं पूर्ण पाचट सरीमध्ये घेतलेलं आहे आणि पूर्ण सरी ही रिकामी करून ह्याच्यावरचं तुम्ही हे खोडक्या पाहू शकताय, हा खोडक्या. आणि आता हा पाठीमागं त्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने खोडक्या मारणंही चालू आहे आणि खत देणंही चालू आहे ह्या सऱ्यामधून. हे पहा, दोन्ही बगलांनी खत पण खत पण चालू आहे. आणि
हो का असं होईल हो.
हे पाहू शकता एकदम बुडापासून हे होत आहे, कट होत आहे. आणि ह्याच्यामुळे मातीतून आपला जो कोंब आहे तो बाहेर येईल, त्यामुळे तो कोंब थोडा जाड निघेल आणि पूर्ण मातीखाली पा पूर्ण पाचट जाईल, त्यामुळे पाचटाचाही काही प्रॉब्लेम राहणार नाही. हे पाहू शकता.
मला वाटलं पुढच्या निघ आपलं जास्त निघत
हां, आता हा तुम्हाला वाटेल हा गड्डा उपसून निघालेला आहे.
वाटेल हो का ही वाट
हां, पण खाली जर पाहिलं त्याच्या खाली दाखव ना, खाली खाली हे पहा,
हो का हो का असं आहे हो का ही गड्डा
हे पहा, हे पहा.
प्रत्येक आपण बघायला लागला म्हणजे कसं उपसून हो का ही दिसला का
हां हां
खोडकी सगळी खाली मातीतली एक बुजवलेली तेवढी राहते आहे.
हो. आणि हे तुम्ही पाहू शकता आता
काय हो का
हे बघा.
हो का
हम्म. जो कोंब निघेल तो आता मातीतून निघेल, त्यामुळे त्या कोंबाची जाडी चांगली राहील आणि पाचट निम्म्याच्या वरती मातीच्या खाली जाईल, त्यामुळे हा त्यामुळे पाचट कुजण्यास लवकर जा मदत होईल. आता आता हे पाहू शकता, ह्या ही हा
हा.
हो, अशा पद्धतीनं कट होत आहे.
आपण बघा ना, आता इथे जी गट आहे
हम्म.
त्याच्या खाली
आता तुम्ही पाहू शकता हा गड्डा आहे.
ही गट आहे, ह्याच्या खाली हो का असं झालं,
हा, आणि त्या खाली जर पाहिलं,
हो का हे सगळं
हा थोडं ऊन पडत आहे की जरा कळतं. हा हा असा निघालेला आहे.
तोर आहे ह्याच्यात,
हा, इथपर्यंत आहे.
ही ह्या ह्याच्यातलाच गट आहे हिथला.
हा हा, हे अशा पद्धतीनं कट होत आहे हे.
चांगला आहे, निघणार गड्डा म्हणल्यावर
हा हा, नाही माणसापेक्षा चांगलं व्हायला का,
माणसापेक्षा माणूस एवढा हानी कसं आणणार आहे कुठं तर ह्याच्या बोचर करणार.
एवढं मारतच नाही माणूस. हा हा,
प्रत्येकाला गड्डा आहे खाली, हो का.
हम्म,
ते आपण लुटून सध्या बघितलं की त्याच्यावर माती पडलेली आहे,
हो हो,
हो का.
हम्म,
हम्म.
खत बघावं लागेल एकदा. हम्म, चालेल, असं आमचं नियोजन चालू आहे.